नमस्कार मंडळी, मी आहे प्रतिभा गुजर. ज्योती किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आता हे चिकन करण्यासाठी मी जास्त फार मेहनत घेतलेली नाही बरं का. फक्त पूर्वतयारी केले आणि लगेच चिकन करायला घेतले. आणि मग काय, हे चिकन शिजताना कंटिन्यू गॅससमोर थांबायची पण आपल्याला काही गरज नाही. आणि ह्या चिकनचं नाव आहे फेमस निजामी दम चिकन, जे की हे हैदराबादी डिश आहे आणि कोणत्याही हॉटेलमध्ये हे अजिबात मिळत नाही. आता हे करण्यासाठी मी इथं अर्धा किलो चिकन घेतलेली आहे. चिकन स्वच्छ धुवून घ्यायचं आणि त्याचबरोबर अर्धा किलो कांदे हे उभे कट केलेली आहे. पाहिजे तर कांद्याचं प्रमाण हे कमी जास्तसुद्धा करू शकतो. आता एका कढईमध्ये कांदे आपल्याला लालसर असे तळायचे आहेत, म्हणजेच एकदम बिर्याणीला जसा कांदा लागतो तसा आपल्याला इथं करायचा आहे. आणि जोपर्यंत कांदा लाल होत आहे तोपर्यंत मी इथं अर्धी वाटी बदाम, अर्धी वाटी काजू, तसंच 1 वाटी सुकं खोबरं आहे जे की मी इथं किसून घेतलेली आहे. आणि हे सगळंच आपल्याला मिक्सरमध्ये बारीक एकदम असं वाटायचं आहे. आणि त्याच्यासाठी मी थोडंसं 1 कप दूध पण इथं घालणार आहे. आणि इथं कांदासुद्धा तळून तयार आहे आणि तुम्ही पाहू शकता एकदम कडक असं कांदा इथं मी तळलेली आहे. आता कांदा तळलेलीच कढई मी इथं तेल काढून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्येच हे चिकन इथं घातलेली आहे. आणि त्याचबरोबर मी इथं अर्धा वाटी चक्का दही जे की किंचित आंबट असं आहे ते घेतलेले आहे. आणि त्याचबरोबर थोडे सुके मसाले घेतले आहे. त्याच्यामध्ये आहे 3 चमचे लाल मिरची पावडर, 1 चमचा हळद, 2 चमचे धने मसाला आणि 1 चमचा हे गरम मसाला आहे. हे सगळं आपल्याला ह्या चिकनवर घालायचं आहे. आणि हे सहज असे उपलब्ध असणारे हे मसाले आहेत, प्रत्येकाच्या घरी हे सहजच उपलब्ध असतात. आणि त्याचबरोबर 2 चमचे मीठ, 4 शिमला मिरची जे की चौकोनी कट केलेली आहे, 1 चमचा अद्रक लसूणची पेस्ट, 1 वाटी कोथिंबीर बारीक कट करून घ्यायची, तसंच पुदिना 1 वाटी बारीक कट करून. जे कांदे आपण तळून ठेवलं होतं ते सगळेच तळलेले कांदे आपण ह्या चिकनवर घालायचं. आणि जे आपण पेस्ट तयार केलेली आहे हे जे की काजू, बदाम आणि सुकं खोबरं, हे आता सगळीच पेस्ट मी ह्या चिकनवर सगळं इथं घालत आहे. आणि आता हे सगळं घालणं झाल्यावर चमच्याच्या साहाय्याने किंवा हाताच्या साहाय्यानं हे सगळं मिश्रण एकजीव असं आपल्याला इथं करून घ्यायचं आहे. आणि मी हाताच्या साहाय्यानंच चिकनला हे सगळेच मसाले व्यवस्थित इथं लावत आहे. आणि आपण पाहू शकता आता इथं सगळंच व्यवस्थित असं चिकनला मसाले इथं लागलेले आहेत. अर्धा घंटा याला असंच मॅरिनेट करून ठेवायचं. नंतर याच्यामध्ये 1 वाटी तेल घातलेली आहे. हे खाण्याचं तेल आहे. कढईमध्ये तेल घातल्यानंतर परत याला एकजीव असं इथं कालवायचं आहे. आणि सगळंच कालवणं व्यवस्थित झाल्यानंतर आता गॅसवर मी एक साईडला कोळसा गरम करायला ठेवले होते आणि आता कोळसा गरम पण झालेला आहे. आता तेच कोळसा मी इथं एक प्लेटमध्ये ह्या कढईच्या मधोमध ठेवते आणि त्याच्यावर 1 चमचा साजूक तूप घालते. जसं धूर यायला चालू होतं तसं लगेच याच्यावर एक प्लेट झाकायचं आणि 2 मिनिटासाठी याला असंच झाकून ठेवायचं आहे. 2 मिनिट झालं की परत याच्यावरचं हे प्लेट हे आपल्याला काढायचं आहे आणि आपण इथं पाहू शकता आता हे पूर्ण चिकन स्मोकी असं इथं झालेलं आहे आणि हळूच त्याच्यावरची ही गरम असलेली प्लेट बाजूला काढून ठेवा. आता कढई मी इथं बारीक गॅसवर गरम करायला ठेवलेली आहे. आता चिकनला फक्त आपल्याला एकदाच इथं व्यवस्थित असं फिरवायचं आहे आणि आपण इथं पाहू शकता ही पूर्ण रेसिपी आपल्याला एकदम बारीक गॅसवरच इथं करायची आहे. गॅस अजिबात मोठं करू नका. आता व्यवस्थित चिकन इथं फिरवणं झालं की त्याच्यावर आपल्याला एक प्लेट झाकायची आहे आणि चिकन करपू नये म्हणून त्या प्लेटमध्ये आपल्याला अर्धा ग्लास एवढं पाणी पण सोडायचं आहे, जेणेकरून खाली चिकन अजिबात करपणार नाही. आता असंच आपल्याला 20 मिनिटापर्यंत हे चिकन एकदम बारीक गॅसवरच शिजवायचं आहे. आता 20 मिनिट झालेली आहेत. आता आपल्याला हळूच हे प्लेट इथं काढायचं आहे आणि आपण पाहू शकता कढईवरचं मी प्लेट हळूच इथं काढलेलं आहे. आता मिरची पण कलर हे सोडायला लागली आहे आणि मिरची शिजल्यानं चिकनला एकदमच छान कलर इथं आलेला आहे. आणि परत एकदा मी याला व्यवस्थित असं फिरवणार आहे. आता खाली तर चिकन करपलेलं नाही. आता जे मसाल्याचं मिक्सरचं भांडं होतं ते धुवून मी इथं छोटं 1 ग्लास पाणी ह्या चिकनमध्ये घातलेली आहे. आता हे पाणी घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित परत चिकनला इथं फिरवायचं आहे. पाणी जास्त अजिबात इथं आपल्याला वापरायचं नाही, कारण हे एकदम सुक्कच असं चिकनचं प्रकार आहे. त्याच्यामुळे एकदम कमी पाण्यामध्येच आपल्याला हे सगळं चिकन शिजवून घ्यायचं आहे. आणि आता परत हे ताटली झाकून परत 10 मिनिटासाठी मी हे चिकन शिजवून घेते. आणि आता 10 मिनिट झालेली आहेत. चिकनचा कलर पण एकदम छान आलेला आहे, शिवाय तेल पण व्यवस्थित असं इथं सुटलेलं आहे आणि एकदम छान घमघम असं वास सगळीकडेच दरवळत आहे. आता आपण पाहूया चिकनला परत व्यवस्थित आपण फिरवायचं आणि चिकन शिजलं आहे का नाही शिजलं आहे हे एक पीस उचलूनच ते कट करून आपल्याला इथं बघायचं आहे. आणि हे गरम गरम पीस मी कट करून बघितले, लगेच याचा तुकडा पडला, म्हणजेच चिकन आता हे पूर्णपणे शिजलेलं आहे. आता गॅस बंद करा आणि लगेच खायला घ्या. हे निजामी दम चिकन खायला एकदमच टेस्टी आहे आणि शिवाय करायला पण एकदम सोपं आहे. फक्त बेसिक तयारी केलं आणि त्याला शिजवत ठेवलं, मग 30 मिनिटात चिकन तयार. आणि हे चिकन कोणत्याही हॉटेलमध्ये मिळत नाही बरं का, मग तुम्ही हे चिकन घरीच करून खावा. मग काय मंडळी, रेसिपी आवडलं की लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू.